आहे, 7 फुटी गणपती असणार आहे आणि मृदुंगावर बसलेला बाप्पा असणार आहे. हा 5 फूट असणार आहे. म्हणजे नेक्स्ट वन आहे डबल हत्ती कोच असणार आहे बाप्पा. पाहू शंख कोच असणार आहे बाप्पा, 5 फुटी बाप्पा असणार आहे. माऊली बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. असं आरूढ झालेले बाप्पा आहे तुम्हाला पाहायला. बघा, बाप्पाचं नाम पाहू शकता, हा असं नाम. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 2 फुटी असा पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सगळेजण बरे आहेत ना? एकदम मजेत असायलाच पाहिजे बाप्पाच्या आशीर्वादाने. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आलेलो आहोत पुन्हा एकदा स्मित आर्टला येणार आहोत आणि बघूया आपल्याला कोणकोणते गणपती, because आता POP बंदी निघली, सो मोठे गणपती भरपूर पाहायला मिळणार आहेत. चला तर भेट देऊया या कला केंद्राला. या व्हिडिओची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी पाहू शकता, पहिलाच गणपती आहे, 7 फुटी गणपती असणार आहे आणि डबल सिंह तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि महाराजा अवतारात तुम्हाला बाप्पा पाहायला मिळणार आहे. बॅक साईडची कमान पाहू शकता तुम्हाला, इकडं 2 सिंह या साईडला, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला 2 सिंह पाहायला मिळणार आहेत आणि कमानीवर पण तुम्हाला सिंह पाहायला मिळतोय. हा बघा, पाहू शकता. आणि बाप्पा मस्त असा सजवलाय. पितांबर पाहू शकता तुम्ही, लाईट स्काय ब्लू मध्ये पितांबर असणार आहे आणि शेडिंग असणार आहे डार्क ब्लू मध्ये. एकदम सिंपल बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बाप्पा नाम पाहू शकता, मस्त असे 2 मोर टाकलेले आहेत बाप्पा नामाला आणि ओम काढलेला आहे. बाप्पा नाम पाहू शकता. आणि हा 7 फुटी बाप्पा असणार आहे. म्हणजे फुल बाप्पा तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे. हा असणार आहे डबल सिंह, महाराजा मोड मध्ये तुम्हाला बाप्पा पाहायला मिळणार आहे. मंडळी नेक्स्ट वन आहे मृदुंगावर बसलेला बाप्पा असणार आहे. हा 5 फूट असणार आहे आणि पाहू शकता तुम्ही पितांबर मस्त असा चमकीवाला पितांबर असणार आहे. डार्क पिंक आहे आणि त्याच्यावर शेड मारली ब्लू कलरची, तर मस्त वाटतंय. कमरपट्टा पण तुम्ही पाहू शकता. आणि बाप्पा तुम्हाला हा 5 फुटी पाहायला भेटणार आहे. हा बघा, मृदुंगावर बसलेला बाप्पा आणि बाप्पांना तुम्ही पाहू शकता. आणि वरचा तुम्हाला मुकुट माऊलीप्रमाणे पाहायला मिळणार, दोन्ही साईडला मासे असणार आहे. आणि हा फुल बाप्पा असा असणार आहे, हा 5 फुटी बाप्पा असणार आहे, मृदुंगावरचा बाप्पा असणार आहे. म्हणजे नेक्स्ट वन आहे डबल हत्ती कोच असणार आहे बाप्पा, पाहू शकता. सिंहासन असणार आहे, बॅक साईडला कमान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि पितांबर पाहू शकता, मरून कलरमध्ये गोल्डन डिझाईन असणार आहे त्याच्यावर आणि किनार तुम्हाला पिंकमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता डार्क ग्रीन असणार आहे, त्याच्यावर गोल्डन कलर डिझाईन पाहायला मिळणार आहे. आणि बाप्पाला मस्त हिऱ्यांनी सजवलाय, सोंडीवर पण तुम्हाला हिरे पाहायला मिळणार आहेत. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, हा युनिक बाप्पा नाम तुम्हाला बघायला मिळतोय. आणि मस्त असं बाप्पाला मुकुट पण सजवलंय, पाहू शकता तुम्ही. हा असा मुकुट सजवलाय बाप्पा. फुल बाप्पा तुम्हाला 5 फुटी असणार आहे. हा बघा, पाहू शकता, डबल हत्ती कोच बाप्पा असणार आहे हा.
मंडळी, नेक्स्ट वन आहे शंख कोच असणार आहे बाप्पा, 5 फुटी बाप्पा असणार आहे. तुम्हाला सिंहासन पाहायला मिळणार, वन साइड तुम्हाला शंख पाहायला मिळणार आणि पितांबर तुम्ही पाहू शकता डार्क पिंक मध्ये असणार आहे आणि शेडिंग असणार आहे ब्लूइश कलरची, डार्क ब्लू मध्ये. आणि बाप्पा तुम्ही पाहू शकता, बाप्पा नाम असं असणार आहे. हा बघा, त्रिशूल असणार आहे, त्याच्यात मस्त असं कलर भरलेत आणि बॅक साईडला तुम्हाला सिंहासन पाहायला मिळणार आहे आणि हा शंखकोच बाप्पा असणार. हा फुल बाप्पा तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे. हा 5 फूट शंखकोच बाप्पा असणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन आहे डबल सिंह कोच असणार आहे बाप्पा, पाहू शकता तुम्ही. पितांबर तुम्हाला वेल्वेट डार्क पिंक मध्ये पाहायला भेटणार आहे आणि किनार असणार आहे फ्लावर्सची. आणि शेला तुम्ही पाहू शकता, मरून कलर शेला असणार आहे चॉकलेटमध्ये आणि त्याच्यावर गोल्डन टाईपची डिझाईन असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, हा बघा, हा असा बाप्पा नाम असणार आहे. हा तुम्हाला बाप्पा नाम पाहायला मिळतोय. आणि हा शंकर पार्वती गणपती असणार आहे, because back साईडला तुम्हाला त्रिशूल पाहायला मिळणार आणि त्याच्याच वन साईडला तुम्हाला शंकर पाहायला मिळतो आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला पार्वती माता पाहायला मिळणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही. हा फुल फोटो तुम्ही पाहू शकता, असा पाहायला भेटणार आहे. हा 5 फुटी शंकर पार्वती गणपती असणार आहे. हा बघा मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. हा माऊली बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा 5 फुटी बाप्पा असणार आहे. पितांबर तुम्हाला सेम कलरचा पाहायला मिळणार आहे. दोन्ही साईडला लोड असणार आहे आणि पाहू शकता बाप्पा नाम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाप्पा नाम असा असणार आहे. हा बघा, हा असा बाप्पा नाम दिसणार आहे. हा बघा, हा बाप्पा नाम असणार आहे. वर तुम्हाला माऊली असं नाम पाहायला भेटणार आहे आणि लेफ्ट साईडला तुम्हाला विठ्ठल पाहायला भेटणार आहे आणि राईट साईडला तुम्हाला रखुमाई पाहायला भेटणार आहे. आणि हा पूर्ण 5 फुटी बाप्पा असणार आहे, विठ्ठल माऊली बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, असा दिसणार बाप्पा. हे पाहू शकता, हा मस्त असा रंगवतोय. तरी किती फुटापासून किती फुटापर्यंत कलर केले दादूस बाप्पा?
आणि दादा, 6 फुटापर्यंत कलर.
कलर केलेत. आणि कसं वाटतंय बाप्पाचं, म्हणजे असं कलर वगैरे करताना?
मस्त वाटतंय, खूप आनंद येते.
खूप आनंद येतो ना? ओके दादा, thank you. मंडळी, नेक्स्ट वन आहे गरुडावर आरूढ झालेले बाप्पा आहे तुम्हाला पाहायला मिळतात. हा 3.5 फूट बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा खाली तुम्हाला गरुड पाहायला मिळणार आहे. हा बघा, जसे आपले माऊली आलेले त्याच टाईपचं इथं दृश्य तुम्हाला पाहायला मिळते. आणि पितांबर पाहू शकता सेम असणार आहे, डार्क पिंक असणार आहे आणि शेड असणार आहे डार्क ब्लूची आणि कमरपट्टा असणार आहे. आणि तुम्हाला लाईट ग्रीन मध्ये पाहायला मिळणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता. हा बघा, असं बाप्पा नाम असणार आहे आणि बॅक साईडला तुम्हाला पूर्ण सिंहासन पाहायला मिळणार आहे. आणि फुल बाप्पा तुम्हाला 3.5 फूट असा असणार आहे. हा बाप्पा दिसणार आहे. मंडळी, इकडे छोटूसा गणपती आहे, पाहू शकता. शिंपल्यातून बाप्पा आलाय असं वाटतंय. हा बघा, पाहू शकता. आणि हा दादूस त्याला गोल्डन कलर लावतोय. दादूस, तुझं नाव काय?
अमोल ठाकूर.
अमोल ठाकूर. आणि कुठला दादूस?
कोपरचा.
तोंड तर दाखव. ओके, कोपर पेनचा का?
हो.
कधीपासून काम करतोस हे?
7 वर्ष आली.
हा?
7 वर्ष आली.
7 वर्ष झाली ना. या वर्षाचं काम कधीपासून चालू झालंय?
या वर्षाचं मी आता 2 महिन्यात आलोय.
2 महिने झाले तुला. मग कसं काय वाटतंय बाप्पाचं असं पेंटिंग वगैरे करून?
खूप भारी वाटतंय, टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही ना?
टेन्शन कसला असला नाही तर बाप्पाचं काम केलं नाही, टेन्शनच सगळं जातंय.
हा, नक्की ना?
नक्की कधी पण येऊन बघा काम करत.
ओके, एक नंबर दादूस, thank you. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही, मुंबईचा सम्राट बाप्पा असणार आहे. आणि इथं पितांबर तुम्ही पाहू शकता, डार्क पिंक कलरची तुम्हाला पितांबर पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यावर पानाची डिझाईन असणार आहे सिल्वर मध्ये. आणि सिंहासन पाहू शकता, दोन्ही साईडला तुम्हाला मासे पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पाला मस्त असं सजवलंय. शेला तुम्ही पाहू शकता, नेट गोल्डन मध्ये शेला असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, तुम्हाला लेफ्ट साईडला विठ्ठल पाहायला मिळणार आणि राईट साईडला रुक्मिणी असणार आहे आणि मध्ये तुम्हाला विठ्ठल नाम पाहायला मिळणार आहे. आणि हा फुल बाप्पा 3 फुटी असणार आहे तुम्हाला, मुंबईचा सम्राट. नेक्स्ट वन माऊली गणपती असणार आहे तुम्हाला 2.5 फुटामध्ये. हा पाहू शकता तुम्ही, शुभ्र असा पितांबर तुम्हाला पाहायला मिळणार आहे चमकी टाईप मध्ये आणि गोल्डन कलरची किनार असणार आहे. शेला पण तुम्हाला सेम पाहायला मिळणार आहे. आणि बाप्पा पाहू शकता, माऊली गणपती आहे, मस्त असं हिऱ्यांनी सजवलंय बाप्पाला. हा बघा, बाप्पाचं नाम पाहू शकता, हा असं नाम असणार आहे बाप्पाचं आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा 2.5 फूट बाप्पा माऊली असणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही, शंखावरचा बाप्पा असणार आहे. शंख मस्त असं सजवलाय, हा बघा मल्टी कलरने. आणि पितांबर तुम्हाला पाहायला मिळतोय, अभ्रक मारलेला आहे, त्याच्यामुळे चमकी टाईप तुम्हाला दिसणार आहे. आणि पितांबर असणार आहे डार्क पिंक आहे, त्याच्यावर शेडिंग मारलेली आहे. आणि बाप्पा पाहू शकता, हा बाप्पा असा असणार आहे, एकदम सिंपल बाप्पा आहे, शंखावरचा बाप्पा. बाप्पा नाम पाहू शकता बाप्पाचं, हा बघा. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला हा असा असणार आहे, हा 3 फूट बाप्पा असणार आहे. तर फायनली आपण आलेलो आहोत इकडे, दादा आहे. दादा, तुझं नाव काय?
गणेश पाटील.
गणेश पाटील. आणि कुठला दादा तू?
मोठे भाल.
मोठे भाल. मोठे भाल ना?
हा, मोठे.
ओके. आणि किती वर्ष झाली तुला हे काम करतोस?
मी 1999, 98-99 पासून करतो, म्हणजे हो, 25-26 वर्ष झाले हेच काम.
98-99 पासून, म्हणजे 25-26 वर्ष झाली आरामात. ओके. आणि पहिल्यापासून हीच कामं चालू असतात, म्हणजे या कारखान्यात किती टाइम झालाय?
पहिल्यापासून. मी 18 वर्षाचा असताना मी हे काम करायला सुरुवात केली.
ओके. आणि या कारखान्यात कधीपासून आलास?
या कारखान्यात जवळजवळ 16-17 वर्ष झाले.
16-17, म्हणजे हा जुनाच कारखाना आहे.
हो.
17-18 वर्ष आरामात, तर 20 वर्ष झाली असतील बहुतेक.
हो, हा 2008-9च्या दरम्यान झाला.
8-9 पासून हा कारखाना चालू झालाय.
हो, चालू.
आणि कस्टमरचा रिस्पॉन्स कसा वाटतोय तुम्हाला?
खूप छान आहे.
खूप छान. आणि बाप्पाचं असं अनमोल रूप करताना तुम्हाला सजावट वगैरे करताना कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
खूप छान वाटतं. ओके दादा, thank you. हा नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही, कासव तुम्हाला पाहायला मिळते आणि त्याच कासवावर आरूढ झालेत बाप्पा. पितांबर तुम्ही पाहू शकता, लाईट पिंक मध्ये तुम्हाला पितांबर असणार आहे आणि सिंपल एकदम मूर्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि 3 फूट बाप्पा असणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही, नाम पण पाहू शकता बाप्पाचं, बाप्पाचं नाम असं असणार आहे. आणि हा फुल्ली तुम्हाला 3 फुटी बाप्पा असणार आहे, कासवावर बसलेला बाप्पा आहे, हा पाहू शकता तुम्ही.
मंडळी, नेक्स्ट वन आहे दगडू आहे गणपती. पाहू शकता तुम्ही, मस्त असं हिऱ्यांनी बाप्पाला सजवलंय. पितांबर तुम्हाला नॉर्मल कलर केलेला पाहायला मिळणार आहे आणि शेला पण सेम असणार आहे. फक्त जे डेकोरेशन तुम्हाला भेटणार आहे, डायमंड वर्क भरपूर केलेलं आहे बाप्पाला. पाहू शकता तुम्ही, हा 2 फुटी बाप्पा असणार आहे. हा मुकुट असा सजवलाय बाप्पाचा आणि फुल बाप्पा तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे. हा 2 फुटी बाप्पा असणार आहे दगडू. मंडळी, नेक्स्ट वन आहे चौरंगावरचा बाप्पा आहे. पाहू शकता तुम्ही, बालमूर्त टाईप वाटतंय पण बालमूर्त नाही. पाहू शकता, याला मुकुट होता तर पूर्ण मुकुट उडवून फेटा लावलेला आहे. पाहू शकता तुम्ही, फेटा मस्त असा सुशोभित केलाय आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता. हा 2 फुटी बाप्पा असणार आहे. शेला आणि पितांबर दोन्ही सेम असणार आहे, मॅचिंग मॅचिंग असणार आहे. पाहू शकता तुम्ही, लाईट पिंक आहे आणि ड्युअल टोन टाईप चमकी टाईप आहे आणि सिल्वर कलर डिझाईन असणार आहे आणि हा 2 फुटी बाप्पा असणार आहे चौरंगावर बसलेला. मंडळी, हा एक 2 फुटी बाप्पा असणार आहे, टिटवाला बाप्पा असणार आहे. पितांबर पाहू शकता, मस्त अशी तुम्हाला स्काय ब्लू आहे, डार्क मध्ये स्काय ब्लू आणि त्याला गोल्डन कलर किनार पाहायला भेटणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता, क्रीमी कलरचा शेला असणार आहे, त्याच्यावर गोल्डन फ्लावर्स असणार आहे. मस्त असं बाप्पाला हिऱ्यांनी सजवलंय. पाहू शकता बाप्पाचं मुकुट आणि नाम बघा. हा बघा, हा असा तुम्हाला मुकुट आणि नाम पाहायला मिळणार आहे बाप्पाचं. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 2 फुटी असा पाहायला मिळणार आहे. हा टिटवाला असणार आहे. मंडळी, हा फर्निचर गणपती असणार आहे. हा तुम्हाला 2.5 फूट पाहायला मिळणार आहे. पिच असं त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे, किनार मल्टिपल कलरची असणार आहे. पाहू शकता तुम्ही. आणि मस्त असं दागिन्यांनी सजवलंय बाप्पाला. सोंडेवर पण ब्रॉच मारलाय, पाहू शकता तुम्ही. हा बघा, असा ब्रॉच मारलेला आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, पितांबर पूर्ण डार्क मध्ये असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन कलर डिझाईन असणार आहे. आणि बाप्पाचा मुकुट पाहू शकता, एकदम सिंपल ठेवलेला आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, मस्त असे दोन्ही साईडला झूल दिलेत बाप्पाला कानात. आणि हा पूर्ण बाप्पा तुम्हाला 2.5 फूट असणार आहे. हा फर्निचर बाप्पा असणार आहे, हा असा दिसणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे. मस्त असं बघा, स्काय ब्ल्यू वेल्वेट मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला मिळणार आहे. मस्त अशी दोन्ही साईडला किनार मारलेले, ब्लू डार्क स्काय ब्ल्यू मध्ये तुम्हाला किनार पाहायला मिळणार आहे डिझाईन. आणि क्रॉस कैची टाईप बाप्पा आहे. आणि मस्त असं शेला पण सेम मॅचिंग मॅचिंग मारलेला आहे. मोस्टली तुम्हाला स्काय ब्ल्यू पूर्ण तुम्हाला हिरे वगैरे स्काय ब्ल्यू मध्ये पाहायला मिळणार आहे. हे बघा, आणि पूर्ण तुम्ही फेटा पाहू शकता बाप्पाचा आणि नाम पाहू शकता. थीम पूर्ण ही स्काय ब्ल्यू मध्ये असणार आहे बाप्पाची. आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला हा 2.5 ते 2.75 फूट बाप्पा असणार आहे. क्रॉस कैचीमध्ये बाप्पा असणार आहे आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही. स्टोन बाप्पा आहे, 2.5 फूट बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा बाणावरती बसलेला बाप्पा आहे. म्हणजे बाण ठेवायचं जो साहित्य असतं त्याच्यावर बसलेला बाप्पा आहे. आणि पितांबर तुम्हाला डार्क पिंक मध्ये वेल्वेट मध्ये पाहायला मिळणार आहे. आणि किनार असणार आहे वेगवेगळ्या मल्टी कलर मध्ये स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये. आणि शेला पण तुम्हाला सेम टाईपचा पाहायला मिळणार आहे. आणि मस्त असं हिऱ्यांनी सजवलंय बाप्पाला. बाप्पा नाम पाहू शकता. आणि बाप्पाला फेटा जो मारलाय त्याला फुलं वगैरे मारलेले आहे. हा बघा, बाप्पाचा फेटा असा दिसणार आहे. आणि हा 2.5 फूट बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, बाणावरचा हा गणपती असणार आहे, 2.5 फूट बाप्पा असणार आहे. नेक्स्ट वन आहे हत्ती कोच बाप्पा. आणि हा अडीच फूट असणार, 2.5 2.75 फूट असणार आहे.
डार्क पिंक वेल्वेटमध्ये तुम्हाला पितांबर पाहायला मिळणार आहे. त्याच्यावर गोल्डन कलरची डिझाईन असणार आहे आणि शेला तुम्हाला गोल्डन टाईपमध्ये नेटमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पाहू शकता बाप्पा सिंपल बाप्पा आहे, मस्त असं पितांबर मारलाय, हत्ती कोच बाप्पा असणार आहे 2.5 फूट. आणि बाप्पा नाम पाहू शकता आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला हा बघा हा असा पाहायला मिळणार आहे हत्ती कोच बाप्पा. मंडळी इकडं तेजुकाया पण आहे 6 फुटामध्ये. तुम्हाला तेजुकाया हवा असेल 6 फुटामध्ये भेटू शकणार आहे. हा बघा पेंट नाही केलाय, पण जशी ऑर्डर भेटेल होलसेलमध्ये कोणाला हवा असेल तर भेटेल. इकडं 6 फुटामध्ये तेजुकाया असणार आहे. हा असा पूर्ण गणपती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नेक्स्ट वन आहे श्रीराम अवतारामध्ये बाप्पा आहे. पितांबर तुम्ही पाहू शकता, डार्क पिंक मध्ये पितांबर असणार आहे. शेड मारली त्याला रेड कलरची आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही, असा बाप्पा असणार आहे. इकडं श्री लिहिलंय एका हातावर आणि बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही, मस्त असं डमरू तुम्हाला पाहायला मिळते बाप्पा नामाला आणि त्रिशूल आहे. आणि हा पूर्ण बाप्पा 6 फुटी असणार आहे श्रीराम अवतार. हा बघा हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा मिळणार आहे पाहायला, 6-6 फूट असणार आहे श्रीराम अवतार. दोन्ही साईडला तुम्हाला लोड पाहायला मिळणार आहे. नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही सूर्यफुलावर बसलेला बाप्पा असणार आहे. हा 5-5.5 फूट असणार आहे. पाहू शकता तुम्ही इकडं गाय तुम्हाला पाहायला मिळते आणि सूर्यफूल आहे भला मोठा आणि त्याच्यावर बसलेला बाप्पा आहे. श्रीकृष्ण अवतारमध्ये बाप्पा असणार आहे. पितांबर तुम्हाला लाईट पिंक मध्ये पाहायला मिळणार आहे आणि डार्क पिंक मध्ये तुम्हाला शेडिंग पाहायला मिळणार आहे. आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही, हा कृष्ण अवतार बाप्पा असणार आहे. हा बघा मस्त असा अवतार वाटतोय, हातात बासरी असणार आहे आणि बॅक साईडने मयूर आसन आहे, त्याच्यामुळे मयूर पण बॅक साईडला वर तुम्हाला पाहायला मिळतो. आणि हा 5 फुटी बाप्पा असणार आहे. बाप्पा तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे, हा 5 फुटी बाप्पा असणार आहे. हा बघा हा पाहू शकता तुम्ही. इकडे तुम्हाला अष्टविनायक गणपती पाहायला मिळणार आहे. हा पण 6 फुटी असणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन्ही साईडला लोड पाहायला भेटणार आहे. खाली तुम्हाला सिंहासन असणार आहे, पितांबर वगैरे पाहू शकता तुम्ही. हा अजून पेंट नाही केलेला. आणि अष्टविनायक बॅक साईडची कमान जी असणार आहे ती अष्टविनायक असणार, म्हणजे या साईडला तुम्हाला गणपती पाहायला मिळणार आहे. प्रत्येक स्थानामधला एक एक गणपतीचं चिन्ह असणार आहे सर्कलमध्ये. हा पाहू शकता तुम्ही, हे बघा असे असणार आहे. आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला 6 फुटी पाहायला मिळणार आहे. हा पूर्ण बाप्पा असा असणार आहे. नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही, आसन असणार आहे, मोर असणार आहे त्या साईडला आणि वन साईड तुम्हाला लोड पाहायला भेटणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, ड्युअल टोन टाईप मध्ये पितांबर मारलेले आहे आणि शेडिंग त्याला दिलेली आहे. आणि बाप्पा हा पूर्ण तुम्हाला 4.5 ते 5 फूट असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, बाप्पा नामच भारी वाटतोय. सोंडेवर पण मस्त असं चित्रीकरण केलंय आणि बाप्पा पूर्ण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दाखवतो मी, हा बघा हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा 4.5 ते 5 फूट असणार आहे, 4.5 फूट असणार आहे हा बाप्पा. नेक्स्ट वन आहे, हा पण सूर्यफुलावर बसलेला बाप्पा असणार आहे, टिटवाला टाईप मध्ये बाप्पा असणार आहे. पितांबर तुम्ही पाहू शकता, डार्क पिंक पितांबर असणार आहे आणि ब्लूइश कलरची शेडिंग असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही, एक साईडला तुम्हाला मोठा हस्तिदंत पाहायला मिळणार आहे आणि वन साइड तुटलेला दाखवलाय. आणि तुम्हाला नाम बाप्पाचं पाहू शकता, हा नाम बाप्पाचा असं असणार आहे. आणि हा पूर्ण बाप्पा 5 फुटी असणार आहे आणि हा असा दिसणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, आपण तुम्हाला 5-5.25 फुटी असणार आहे. मस्त असा सिंह आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, जबडा ओपन केलेला सिंह आहे आणि इकडे तुम्हाला बाप्पा पाहायला मिळतोय आणि हा छावाच असणार आहे, पाहू शकता तुम्ही, कारण संभाजी महाराजांचा नाम पाहायला मिळतंय बाप्पाच्या. आणि पूर्ण मूर्ती तुम्हाला अशी पाहायला भेटणार आहे. ही बघा, पाहू शकता, हा 5 फुटी असणार आहे.